कॅटलॉग आयटम कसं राहणार आहे ते मी तुम्हाला एक झलक करून देते. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, पॅकेजिंग ही अशा पद्धतीने राहणार आहे. प्रत्येक कॅटलॉगचा कलेक्शनचा पॅकेजिंग हा असाच राहणार आहे. पाहू शकता तुम्ही प्रत्येकीकडे तुम्हाला पॅकेजिंग थोडासा असेच पॅटर्नचं दिसणार आहे. ही जी साडी आपल्याला दिसतोय ना, संपूर्ण मी एक पूर्ण त्याचा एक लुक तुम्हाला दाखवून देते, पाहू शकता. आणि जी कॅटलॉगचं नाव आहे ना, झलक म्हणून कॅटलॉगचं नाव आहे. तुम्हाला मी एक व्यवस्थितपणे मी तुम्हाला दाखवून देते कॅटलॉगचं नाव काय राहणार आहे. तुम्ही पाहू शकता कॅटलॉगचं नाव तुम्हाला इथे दिसतोय. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी तर आपली कनक. आज मी आपल्या समोर उपस्थित आहे नवीन कलेक्शन सोबत. तर मित्रांनो, आज जो मी आपल्या समोर आणलेली आहे ना कॅटलॉग साडीचं तर डिमांड कस्टमरकडे जास्तीत जास्त असतातच, कारण की जो नंबर आपण स्क्रोल देतोय ना स्क्रीनवरती, तर तिथून कसं असतं, आमचे कस्टमर तिकडून आम्हाला कॉल करतात ना की मॅम तुम्ही आम्हाला डेली वेअर साडी दाखवता, कुर्तीज दाखवता, नाईटीज दाखवता, तर जास्त डिमांड कसं आमच्याकडे कॅटलॉग साडीचा डिमांड आहे. तर प्लीज तुम्ही मला कॅटलॉग साडीचा कलेक्शन दाखवता का? आमची कसं ऑनलाईन टीम आपली असते ना, तर तिकडनं आम्हाला ही जास्तीत जास्त तुमची रिक्वायरमेंट आम्हाला कळून येतं. तर त्याच्यामुळे काय करणार आहे की आज मी तुम्हाला या जी डिपार्टमेंटमध्ये मी उभी आहे ना, हे ॲक्च्युली कॅटलॉग साडीचा डिपार्टमेंट राहणार आहे. फॅन्सी साडीचे कलेक्शन इथे मिळणार आहे. जसे की तुम्हाला माहीतच असेल ना की आपल्या या अजमेरा फॅशनची सुरुवाती जी साडीची रेट आहे ना, ते पंचेचाळीस रुपयांपासून सुरुवात होते, तुम्हाला माहीतच असेल ना. तर आज मी आपल्याला पंचेचाळीस साडीची रुपये नाहीये, पण आज मी तुम्हाला काही अशा फॅन्सी आणि धमाकेदार कलेक्शन मी दाखवणार आहे ना. वेट करताय ना, तर चला आज आपण काय करूयात, रँडमली पीसेस ओपन करूयात, जेणेकरून कसं मी प्रत्येक टाइमच कलेक्शन ठेवते आणि कलेक्शन दाखवते ना, तसं नाही करायचा. तर आपण आता काय करूयात, एक रँडमली पीसेस वगैरे ओपन करूयात. फॉर एक्झाम्पल आता आपण घेऊया ही वाली कॅटलॉग आयटम कसं राहणार आहे ते मी तुम्हाला एक झलक करून देते. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, पॅकेजिंग ही अशा पद्धतीने राहणार आहे. प्रत्येक कॅटलॉगचा कलेक्शनचा पॅकेजिंग हा असाच राहणार आहे. पाहू शकता तुम्ही प्रत्येकीकडे तुम्हाला पॅकेजिंग थोडासा असेच पॅटर्नचं दिसणार आहे. तर आता आपण काय करूया, त्याच्यामधील एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि त्या कॅटलॉगच्या नावासहित, कॅटलॉगचं नाव सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हे पाहू शकता अजमेरा फॅशनचा आपला ओन लोगो आणि हे पिया मिलन व्हॅल्यूम फोर्टी हे आपल्या कॅटलॉगचं नाव आहे. तर आता मी तुम्हाला काय करते की ह्याची एक झलक मी तुम्हाला दाखवून देते. एक टोटल त्याचा आपला कॅटलॉग राहणार आहे. पाहू शकता ब्युटिफुल साडीचं कलेक्शन आहे. Two in one shading colour option तुम्हाला मिळणार आहे. कलर्स किती मिळणार आहे तुम्ही पाहू शकता. ब्युटिफुल कलरचा हा टोटली चार्ट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक साडी ओपन करूयात, ही वाली साडी म्हणजे फर्स्ट वाली साडी ओपन करूयात. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता फोटोमध्ये तुम्हाला एक छोटासा पॉम्पलेट दिलेला आहे. सहा पीसचा सेट राहणार आहे. पिया मिलन हे कॅटलॉगचं नाव आहे. जर तुम्हाला हे कलेक्शन पाहायचं असेल तर कॅटलॉगचं नाव असं की तुम्ही जो नंबर स्क्रोल होतो ना तिथे तुम्हाला WhatsApp करायचे, संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर तुम्ही पाहू शकता फॉईल प्रिंटचं काम दिसणार आहे. सोबत जर मी फॅब्रिकची गोष्ट करू तर अगदी सॉफ्ट मटेरियल राहणार आहे. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कलेक्शन राहणार आहे. विथ लेस बॉर्डरचं काम आपल्याला दिसणार आहे. पाहू शकता बनारसचा लेस बॉर्डर आपल्याला दिसणार आहे. सोबत विथ लेंथ आपल्याला जो मिळणार आहे साडेसहा मीटरची अँड विथ ब्लाऊज सकट. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता ॲज अ कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनच्या अशा पद्धतीने तुम्हाला हे ब्लाऊज पीसेस मिळणार आहे. म्हणजे ब्लाऊज पीस राहणार आहे ते कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा ब्लाऊज राहणार आहे. तर चला आपण आता हे बाजूला ठेवूया. तर दुसऱ्या कॅटलॉगकडे आपण वळूयात.
तर जसं की आता कसं आहे, ऑलरेडी एक साडी ओपन केलेली होती, माझं लक्ष गेलं होतं त्या साडीकडे, केव्हापासून मला तुम्हाला दाखवायचं होता. ही जी साडी आहे ना जॉर्जेट मटेरियलमध्ये राहणार आहे आणि ह्याच्यामध्येही तुम्हाला ॲज अ येल्लो कलरचा डार्क कॉन्सेप्ट कलरचा तुम्हाला हे दिलेलं आहे लेस बॉर्डरचं काम. टोटली तुम्ही पाहू शकता फ्लोरल प्रिंट तुम्हाला इथे दिलेला आहे. सोबत ऑल ओव्हर साडीचा जो कॉन्सेप्ट राहणार आहे तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल साडी राहणार आहे. आणि ह्या साडीवरती डिझाईन तुम्ही पाहू शकता, फ्लोरल प्रिंट कॉन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे. आणि अशा प्रकारची साड्या जे कॉलेजला जाणारी टीचर्स वगैरे असतात, स्कूलला जाणारे टीचर्स असतात, अशा पद्धतीने फॅन्सी कलेक्शन ते स्वतःला कॅरी करू शकतात. तर जसे की तुम्ही ब्लाऊज पण पाहू शकता, ब्लाऊज जे आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा तुम्हाला हे ब्लाऊज मिळणार आहे. तर आता आपण काय करूयात, नेक्स्ट कॅटलॉगकडे जाऊया. जसे की ही देखील खूपच ब्युटिफुल साडीचं कलेक्शन आहे आणि ह्याच्यामध्येही तुम्हाला विथ कॅटलॉग कलेक्शन भेटणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता आठ पीसचा सेट राहणार आहे. तर ह्याच्यामध्येही तुम्ही एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि ही जी कॅटलॉगचं नाव आहे ना मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये बी एस ई महक म्हणून हे कॅटलॉगचं नाव आपल्याला मिळणार आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितले, तुम्ही बॅकला जाऊन सुद्धा नाव परत एकदा ऐकू शकता आणि ते नावासकट तुम्ही जे आहे ते व्हॉट्सअपला सेंड करू शकता. आणि साडी लुक, साडी तुम्ही पाहू शकता, अगदी ब्युटिफुल साडी कॉन्सेप्ट मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करणार आहे. किती ब्युटिफुल कलर आहे, डिझाईन तुम्ही पाहू शकता, अगदी रिच कलर कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. पॅकेजिंग तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पॅकेजिंग देखील खूपच सुंदर पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग दिलेलं आहे. गिफ्ट पर्पजसाठी सुद्धाही तुम्ही अशा प्रकारचे कलेक्शन आपल्या दुकानामध्ये किंवा आपल्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करू शकता. आणि हे फुल ऑन त्याची साडीची एक लुक आहे, तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट कलेक्शनकडे आपण वळूयात. नेक्स्ट कलेक्शन ही खूपच अमेझिंग राहणार आहे. तर ही एक नेक्स्ट कॅटलॉग मिळणार आहे. ह्या कॅटलॉगमध्येही आपण पाहूयात की साडीचा कॉन्सेप्ट कसं राहणार आहे. तर चला आपण पाहूयात. पाहू शकता ही जी साडी आपल्याला दिसतोय ना, संपूर्ण मी एक पूर्ण त्याचा एक लुक तुम्हाला दाखवून देते, पाहू शकता. आणि जी कॅटलॉगचं नाव आहे ना, झलक म्हणून कॅटलॉगचं नाव आहे. तुम्हाला मी एक व्यवस्थितपणे मी तुम्हाला दाखवून देते कॅटलॉगचं नाव काय राहणार आहे. तुम्ही पाहू शकता कॅटलॉगचं नाव तुम्हाला इथे दिसतोय. तर आणि याच्यामधली साडी आपण एक ओपन करून दाखवूयात. खूपच ब्युटिफुल साडी राहणार आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, डार्क कलरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला डार्क कलर आणि डस्टी कलरचा कॉन्सेप्ट आपल्याला ह्या साडीमध्ये मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कलेक्शन राहणार आहे. आणि याच्यामध्ये कॉन्सेप्टची जर गोष्ट करू तर आपल्याला कलरफुल मल्टीपल कलर्स जे आहेत ना याच्यामध्ये डिझाईन्स आपल्याला यूज केलेले दिसणार आहे. सोबत ब्लाऊजची जर गोष्ट करूयात तर ब्लाऊजमध्येही तुम्हाला अटॅच लेस बॉर्डरचं काम दिसणार आहे. तर भरपूर व्हरायटी आहेत मित्रांनो आपल्याकडे, तर एकच व्हिडिओमध्ये पॉसिबल नाही आहे. तरी आपण काय करतो की आपल्याला काही कलेक्शन जे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जसं की हे कलेक्शन सुद्धा पाहू शकता, ब्युटिफुल व्हरायटीज आहे. अजून काही कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल, स्क्रीनवरती नंबर्स आहेत, तिथे आपल्याला WhatsApp करायचं आहे. आपण इथे पाहू शकता डावीकडे ऑलरेडी कस्टमर्स आलेले आहेत आणि कस्टमर्स इथे पर्चेसिंग करतायत. जर तुम्हालाही अजमेरा फॅशनला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही इथं नक्कीच येऊ शकता. ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन राहील, नंबर आपल्याला दिलेला आहे. मॅप सकट जर तुम्हाला यायचं असेल तर डायरेक्टली तुम्ही मॅपचा लिंक आम्ही तुम्हाला शेअर करू, मॅपद्वारेही तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता.
काहीतरी अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर तर दिलेलाच आहे, marathi व्यक्तीचा नंबरच तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. तर I hope मित्रांनो कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. मी तर आपल्याला माहीतच असेल कनक नवीन नवीन कलेक्शन मी आपल्यासाठी आणायला हजरच आहे. तर नवीन कलेक्शन पाहायचं आहे ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छोटासा बेल आयकॉन दिसतो ना, छोटासा बेल आयकॉन जरूर दिसत असेल तिथे क्लिक करा आणि आपला रेग्युलर व्हिडिओज आपल्याला सर्वात पहिला नोटिफिकेशन पाहायला विसरू नका. तर I hope video नक्कीच आवडला असेल. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.